वाजून बरोबर पंचवीस मिनिटांनी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जाईल. ही प्रेस कॉन्फरन्स आहे, प्लीज कुठलेही प्रश्न विचारू नका असं स्पष्ट करण्यात आलंय. म्हणजे आता लष्कराकडून प्रियंका फक्त आणि फक्त ऑपरेशन संदर्भातली माहिती दिली जाणार आहे, ब्रीफिंग दिलं जाणार आहे.
निश्चितच operation sindoor बद्दल सगळी रणनीती कशी आखल्या गेली, काय त्या सगळ्यासाठी प्लॅनिंग केलं गेलं, या सगळ्याची स्ट्रॅटेजी या प्रेस कॉन्फरन्समधून सांगण्यात येणार आहे. फक्त त्यासाठी त्यांनी रिक्वेस्ट केली की कुठलेही प्रश्न आम्ही घेणार नाहीत. कर्नल सोफिया कुरेशी या देखील या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित असणार आहेत आणि operation sindoor बाबत सगळी माहिती सगळ्या भारताच्या नागरिकांना या पत्रकार परिषदेतून मिळणार आहे.
अगदी दोन मिनिटांमध्ये ही पत्रकार परिषद सुरू होतीये आणि स्ट्रिक्ट वॉर्न करण्यात आलंय की कुठेही प्रश्न विचारू नका, कारण आत्ता परिस्थिती अशी आहे की एअर स्ट्राईक आपण मध्यरात्री केलाय, काहीच तास उलटलेले आहेत आणि त्याचे अधिक डिटेल्स, अधिक अपडेट आपण उत्तरांच्या माध्यमातून देऊ शकणार नाही, हे तिन्ही दलप्रमुखांना माहिती आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेमध्ये लष्कर फक्त आणि फक्त ब्रीफ करेल की कसं हे ऑपरेशन राबवलं, कसं भारताने दहशतवाद्यांना कठोर उत्तर दिलं.
तर कर्नल सोफिया सोबत व्योमिका सिंग देखील या पत्रकार परिषदेत उपस्थित असतील. दोन महिला या पत्रिका पत्रकार परिषदेत उपस्थित असतील आणि operation sindoor याची सगळी माहिती भारतीय नागरिकांना असे पोहोचणार आहे. या पत्रकार परिषदेत अनेक अशा गोष्टी आहेत ज्याचा उलगडा होईल. तुर्तास आपल्याकडे अधिकृत आकडा आलेला नसला तरी मला वाटतं अनेक दहशतवादी यात मृत्युमुखी पडलेले असणार आहेत आणि या पत्रकार परिषदेतून त्या अधिकच्या माहितीचा उलगडा लवकरच होईल. दोनच मिनिटात ही पत्रकार परिषद सुरू होणार आहे.
ज्या महिलांचे पती पहलगाम हल्ल्यामध्ये गेले तो बदला घेण्याकरता कदाचित नेतृत्व हे महिलांनी केलेलं असू शकतं. दोन महिला पत्रकार परिषद घेत आहेत, नाव ऑपरेशनचं आहे sindoor. आपण बघूया नेमकं काय समोर येतं. एक महत्त्वाची बातमी बघूया. दोनच मिनिटात पत्रकार परिषद सुरू होतीये, त्याआधी ही महत्त्वाची बातमी, भारताच्या हल्ल्यानंतर पाक बिथरलेला आहे. हे अपेक्षितच होतं, पाक आता बिथरलेला आहे आणि गोळीबार करायला लागलेला आहे.
आणि पाकिस्तानने भारताला धमकी देखील दिली आहे. भारतानं आता प्रत्युत्तरासाठी तयार राहावं अशी पोकळ धमकी म्हणावं सुवर्ण, याला पोकळ धमकी पाकिस्तानने दिली आहे. तर भारतानं प्रत्युत्तरासाठी तयार राहावं असं पाकिस्तान म्हणतंय.
जर भारत एअर स्ट्राईक करतं तर त्याच्या बदल्यात पाकिस्तान उत्तर देईल हे भारताला अपेक्षित आहे. भारत सगळ्या बाजूने, तिन्ही दलांच्या बाजूने तयार आहे. चोख उत्तर पाकिस्तानला पुन्हा दिलं जाईल जर पाकिस्ताननं असं काही केलं तर.
आणि जेट एफ सेव्हन्टीन पाकिस्तानने पाठवलं होतं, पण काही मिनिटातच भारताने त्या जेट सेव्हन्टीनला खाली उतरवलंय. त्यामुळे पाकिस्तानचा पहिला प्रयत्न भारताने फोल ठरवलेला आहे.
आणि पाक धमकी देतंय भारताला. पाक असं म्हणतंय की आता तुम्ही उत्तरासाठी तयार राहा, तुम्ही जे केलं त्याचं उत्तर आम्ही दिलेलं आहे, तुम्ही जे केलं दहशतवादी पाठवून जो हल्ला भ्याड करवला त्याचं उत्तर भारतानं दिलंय, हा प्रतिशोध भारतानं घेतलेला आहे. आणि त्यामुळे भारताला ही धमकी पाक देतंय की आता आम्ही तुम्हाला बघून घेऊ आणि उत्तरासाठी तुम्ही तयार राहा.
पाकिस्तानच्या उत्तरानंतर मला सुवर्णा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं एक वाक्य आठवत आहे. पत्रकारांशी बोलताना ते म्हटले होते की त्यांचे खायचे वांदे आहेत आणि ते हल्ल्याच्या बाबतीत बाता करून राहिले. म्हणजे याचाच अर्थ त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यांची अर्थव्यवस्था थडीला लागली आहे. सिंधू पाणी करार आपण बंद, सिंधू पाणी करार रद्द देखील केलेला आहे, त्यामुळे
सिंधू पाणी कराराला आपण स्थगिती दिलेली आहे आणि असं असताना अशी परिस्थिती नाही त्यांची पाकिस्तानची की ते हल्ला करतील, मात्र धमकी मात्र त्यांनी दिली आहे की आम्ही हल्ला करू.
स्थगिती दिली.
दोनच मिनिटांमध्ये पत्रकार परिषद सुरू होईल, बरोबर दहा वाजून पंचवीस मिनिटांनी पत्रकार सुरू परिषद सुरू होईल. एकच मिनिट आता उरलेला आहे आणि दोन महिला कर्नल सोफिया कुरेशी या पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यांच्याबरोबर अजून एक महिला आहे ज्या पत्रकार परिषद घेणार आहेत. operation sindoor संदर्भात त्या ब्रीफिंग करतील, पण त्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देणार नाही आहेत. व्योमिका सिंह, सोफिया कुरेशी या पत्रकार परिषदेमध्ये सहभागी असतील. आपल्याला तीन ते चार खुर्च्या दिसत आहेत, त्यामुळे कोण कोण समोर येणार आहे आणि कोण कोण बोलणार आहे, माहिती कोण कोण देणार आहे, कुणाचीही संयुक्त कारवाई होती म्हणजे एअरफोर्स, नेव्ही, आर्मी तिघांचीही होती का फक्त एअरफोर्स आर्मीची होती हे आपल्याला कळेल. लष्कराची ही पत्रकार परिषद काही क्षणात सुरू होईल.
एक महत्त्वाचा मुद्दा तू मगाशी मांडलेला सुवर्णा, की महिला या याचं नेतृत्व करतायत operation sindoorचं. याचं कारण म्हणजे महिलांचं कुंकू पुसलं गेलंय काश्मीरमध्ये. पहलगाममध्ये जो हल्ला झालाय त्यामध्ये कित्येक महिला विधवा झाल्या आहेत. त्यांचा जो द्वेष आहे, त्यांचा जो राग आहे, त्याचा प्रतिशोध केंद्र सरकारने घेतलाय, मोदी सरकारने घेतलाय आणि दोन महिला या पत्रकार परिषदेमध्ये असणार आहेत. तर तुमचा अंदाज मला योग्य वाटतोय, कर्नल सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग म्हणजे महिलांनी याचं प्रतिनिधित्व केलंय का, ही सुद्धा शंका उपस्थित राहते.
समजा समजा असंही होऊ शकतं, आपण ह्या फक्त शक्य शक्यता वर्तवतोय प्रियंका, असं सुद्धा होऊ शकतं की operation sindoor हे याच्या नियोजनामध्ये कुठेतरी महिला असतील आणि कारण त्यांच्या भावना जोडल्या गेलेल्या असतात, त्या थोडाफार इमोशनल विचार करतात, पण तितक्याच अप्रतिम पद्धतीने हे operation sindoor राबवलं गेलं. आपण सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया प्रियंका घेऊया, काय त्यांचं म्हणणं आहे या एअर स्ट्राईक विषयी.
पहलगाममध्ये जे अ, इनोसंट लोक मरण पावले ते जा जास्त तर जेंट्स होते आणि अ, हे आपलं म्हणणं हे आहे की अ, सिंदूर त्यांचं घे- घेतलं त्यांनी, तर म्हणून ते टॉपिक जे आहे आपलं सिंदूर ते सफिशियंट आहे त्याच्यासाठी.
तिसऱ्या वेळी भारतानं हा सगळा सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे. तुला असा काही अंदाज होता सरकारकडून की सरकार अशा पद्धतीनं स्ट्राईक करेल किंवा युद्ध होईल असं वाटत होतं?
नाही, मला असं काही हे नव्हतं की असं काही आयडिया नव्हतं की सरकार हे करणार आहे. बट जे सरकारने जे केलं आहे ते खूप चांगलं केलं आहे. जसं पाकिस्ताननी जे आपल्या पहलगामवर अटॅक केलं आहे आणि ते इनोसंट लोकं जे मरण पावले, ते चांगलं नव्हतं केलं पाकिस्ताननी. बट जे आता ग इंडियन गव्हर्नमेंटनी जे अनएक्सपेक्टेड जे ॲक्ट घेतलं आहे ते खूप चांगलं केलं आहे. ते पाकिस्तानला ते आन्सर देणं खूप गरजेचं होतं, तर that's very nice.
पण Pakistan या सगळ्या हल्ल्यातून सुधरेल असं वाटतं तुला?
हो, बिलकुल सुधारणार. त्यांना हा जवाब होता आमचा. त्यांनी जे केलं आहे पहलगाम अटॅकवर, इनोसंट लोकांची जी हत्या केली आहे आणि जे त्यांचा दिवस म्हणजे ख खराब करून, त्यांचं सिंदूर अटॅक करून त्यांना माहिती मिळेल की आम्ही पण कमजोर नाही आहे. आणि हां,
आम्ही कमजोर नाही आहे, पण मग हा हल्ला सफिशियंट आहे की याच्यापेक्षा अजून स्ट्रॉंग हवा होता?
इफ त्यांनी आम्हाला अजून ॲन्सर देणार, त्यांनी त्यांची असलियत दाखवणार, तर आम्ही पण त्यांना तसंच उत्तर देईल आणि हे त्यांच्यासाठी व्हॅलिड उत्तर आहे.
योग्य उत्तर आहे.
हो, कारण भारत तसं तर कोणाला हे करणार नाही, बट पाकिस्ताननी जे जे केलं आहे त्याचं उत्तर भारतने दिलं आहे. तसं भारत जे आपल्यासाठी आणि जे केंद्र सरकारने बसून जे निर्णय घेतला ते खूप योग्य आहे.
ये नया भारत है, घर में घुस के मारेंगा असं देखील म्हटलं जातं.
अ, हो सर, अ, नया भारत आहे, कारण आपली जी आर्मी आहे ती अ, ती खूप डेव्हलप केलेली आहे. गव्हर्नमेंटने खूप हेल्प केलेली आहे त्यांना, अ, खूप सपोर्ट दिलेला आहे. तर सगळ्यात पहिले मी त्यांना खूप थँकफुल म्हणू शकतो, म म्हणू इच्छितो की त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून हे सगळं केलेलं आहे. आपण इथे सगळं डिस्क म्हणजे आम्ही इथे आमचं मत देत आहे, पण त्यांनी तिथे जाऊन ति- इतक्या रात्री तिथे जाऊन आपल्या जीवाची पर्वा न करता, त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल न सोचता ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. तर त्यांच्यासाठी खूप खूप अ, मनापासून मी आभारी आहे.
काय मत आहे तुझ्या सगळ्या हल्ल्यांबद्दल?
अ, सर, हिंसा तो कोई नहीं चाहता, लेकिन शुरुआत आगे से हुई तो इसका जवाब देना बहुत ज़रूरी था.
प्रत्येक वेळेस काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी, छोट्या मोठ्या फायरिंग पाकिस्तान इंडियन बॉर्डरवर करत असायचं, पण इंडियन गव्हर्नमेंटही त्याला एक असं ठोस उत्तर देत नव्हतं केव्हाच. हे काल रात्री जे केलं याबद्दल मी इंडियन गव्हर्नमेंटचं आणि इंडियन आर्मीचं खूप मनापासून आभार मानत आणि हे एक स्टेटमेंट होतं जगाला की आम्ही प्रत्येक वेळेस ऐकून नाही घेणार आहे. आम्ही श- शांत आहे, आम्ही बाय चॉईस शांत आहे. ज्यावेळेस आम्ही अटॅक करू त्यावेळेस आम्ही दाखवून देऊ की आम्ही कोण आहे.
Far uh, the attacks of Indian Air Force are concerned, on seven uh, different locations, two in uh, Indian uh, in uh, in um, uh, independent uh, Kashmir, one uh, in um, Um, uh, in Muzaffarabad, other at Kotli, and five other locations in uh, Pakistan.
आमची Indian
The question right now that's hanging here is how far is Pakistan willing to go here?
Yes, come again, please. It all depends upon uh, this. This has been initiated by uh, India. If India is, uh, is ready to uh, back down, uh, they have taken the initiative. We have just responded. We have, we have been saying all along uh, in last uh, fortnight that we'll never initiate any, initiate anything uh, hostile towards uh, India. But if we are attacked, we'll respond. If India backs down, we will uh, de- definitely wrap up these things, you know. But as long we are under attack, under fire, we have to respond. We have to defend ourselves. As far uh, the uh, attacks of uh, Indian Air Force are concerned, on seven uh, different locations, two in uh, Indian, uh, in, uh, Pa- in um, uh, independent uh, Kashmir, one uh, in um, um, uh, in Muzaffarabad, other at Kotli, and five other locations in uh, Pakistan.
The question right now that's hanging here is how far is Pakistan willing to go here?
Yes, come again, please. It all depends upon uh, this. This has been initiated by uh, India. If India is, uh, is ready to uh, back down, uh, they have taken the initiative. We have just responded. We have, we have been saying all along uh, in last uh, fortnight that we'll never initiate any, initiate anything uh, hostile towards uh, India. But if we are attacked, we'll respond. If India backs down, we will uh, de- definitely wrap up these things, you know. But as long we are under attack, under fire, we have to respond. We have to defend ourselves.
भारताच्या हल्ल्यानंतर पाक बिथरलेला आहे. पाकने भारताला धमकी दिली आहे की आम्ही बघून घेऊ, ह्याच्या उत्तराकरता तयार राहा. पण या सगळ्या धमक्यांना भारत काही घाबरत नाही. भारत जेव्हा एअर स्ट्राईक करताय आणि तेही नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करताय तेव्हा पाक बिथरणार, चवताळणार हे भारताला माहीत नसावं का? तर भारत पूर्णपणे तयार आहे. भारत तिन्ही दलांच्या पातळ्यावर तयार आहे की जे काही होईल तर आता बघून घेतलं जाईल, पण दहशतवादाला थारा दिला जाणार नाही.
पंधरा दिवस जे भारतानं घेतले ते याच तयारीसाठी घेतले होते सुवर्णा. इव्हन जागतिक पातळीवर देखील सगळे सपोर्ट सिस्टम भारतानं तयार केला. सगळ्यांचा पुन्हा एकदा ऐकूया आपण ते काय म्हणाले.
Uh, attacks of uh, Indian Air Force are concerned, on seven uh, different locations, two in uh, Indian uh, in uh, Pa- in um, uh, independent uh, Kashmir, one uh, in um, um, uh, in Muzaffarabad, other uh, Kotli, and five other locations in uh, Pakistan.
The question right now that's hanging here is how far is Pakistan willing to go here?
Yes, come again, please.